करावं लागलं. खरं तर ते दहा किंवा बारा नगरसेवकांसाठी प्रयत्न करत होते. वीस वीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये कशाला म्हणतात? एवढे पैसे तर आमच्या सगळ्या उमेदवारांना क्लिअर करू शकतो.
तर नगरपालिका स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच आठ नगरसेवक बिनविरोध झाले. ती परिस्थिती काय या वर्षी उद्भवली?
नगरपालिका स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच त्यांना हे करावं लागलं. खरं तर ते दहा किंवा बारा नगरसेवकांसाठी प्रयत्न करत होते. वीस वीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये कशाला म्हणतात? एवढे पैसे तर आमच्या सगळ्या उमेदवारांना मिळून आमच्याकडे नाही आणि हे पैसे ते एका उमेदवाराला देत आहेत. नगरपालिका स्थापन झाल्यापासून त्यांना हे आता असं करावं लागतंय म्हणजे तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar साहेबांची ताकद आणि सर्व सामान्य जनतेचं प्रेम हे तुम्ही ओळखून घेतलं पाहिजे
लोकशाहीची पायमल्ली होते असं नाही वाटत का दादा?
असं वाटतं ना. त्याच्यामुळं मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की तुम्ही पण आम्हाला साथ द्या, लोकांनी आम्हाला साथ दिली पाहिजे. आणि आता पलीकडच्या लोकांनी जे त्यांचे विरोधक होते, मग त्याच्यामध्ये पूर्वी सुनील सस्ते त्यांचे विरोधक होते, आदलं म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत आमच्याशी बोलत होते, लगेच दुसऱ्या दिवशी ते तिकडे गेले. ठीक आहे, राजकारणामध्ये नवीन नवीन अनुभव ते तिथे येत असतात, पण सगळे जे मूळ त्यांचे जुने विरोधक होते हे सत्ताधारी पक्षांनी आपल्याकडे वळवून घेतले. आपले प्रामाणिक चांगले कार्यकर्ते जे पक्षासाठी वीस वीस पंचवीस वर्ष काम करतायत त्यांना तिथं डावलण्यात आलं. ज्यांच्याकडे पैसे आहेत पण बारामतीमध्ये ते राहत नाही, मुंबईत कोणतरी राहतंय, पुण्यात कोणतरी राहतंय, पण पैसे इथले जी लोक आहेत, स्थानिक जनता त्यांना ओळखत पण नाही, अशा लोकांना तिथं उमेदवारी दिली. कारण असं वाटतं की फक्त पैशावर ही निवडणूक होणार, पण बारामतीकर हे हुशार आहेत, फक्त पैशावर हे इलेक्शन होणार नाहीये. पण सर्वसामान्य जनतेचं जो काम करेल, जो जनतेमध्ये राहील, जो लोकांसाठी उपलब्ध असेल, तुम्ही मध्यरात्री जरी मनोजला फोन केला, आरतीताईंना फोन केला, बळीला फोन केला, तो तुमच्या संकटात धावून येईल. अशी लोक आपण तिथं त्यांना संधी देतोय. बारामतीकरांना चांगलं माहिती आहे की बारामतीसाठी काय चांगलं असतं आणि अशा लोकांना, सामान्य लोकांना बारामतीकर संधी देऊन लोकशाही जिवंत ठेवतील.